DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ भोसरी विधानसभा मतदारसंघात आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोशी येथील स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीमध्ये दिनांक 9/5/2024 रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता हिंदुत्ववादी आमदार पैलवान महेशदादा लांडगे, अध्यक्ष निवडणूक प्रमुख भोसरी विधानसभा यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. या कोपरा सभेसाठी भोसरी दमदार आमदार महेशदादा लांडगे, माननीय महापौर राहुल जाधव, नगरसेवक सारिकाताई बोऱ्हाडे, सामाजिक कार्यकर्ते नितीन बोऱ्हाडे, निलेश बोराटे, दिनेश यादव, निखिल बोऱ्हाडे आणि आदी मान्यवर उपस्थित होते. तरी सर्व स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीतील सर्व 6 विंगची सदस्यांची या कोपरा सभेला उपस्थिती पाहायला मिळाली. स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीच्या सन्माननीय अध्यक्षांच्या पुढाकाराने ही सभा पार पडली. भोसरी आमदार पैलवान महेशदादा लांडगे पुढे बोलताना म्हणाले की, केंद्र शासनाने राज्य शासनाने तुम्हाला आजपर्यंत ज्या सरकारी सुविधा दिल्या त्या घर दिली, लस दिली, कोणालाही आपली जात धर्म विचारून दिलेला नाही. ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या सरसकट सर्वांना दिलेल्या आहेत. जातीपातीचे राजकारण भाजपा करत नाही, तरी काँग्रेसवाले याच राजकारण करत असून प्रत्येक गोष्टीत जातपात धर्म आणत आहेत. तरी अशा भूलतापांना बळी न पडता आपण माननीय पंतप्रधान मोदींनी केलेले काम पाहून आपल्याला महायुतीचे उमेदवार श्री शिवाजी आढळराव पाटील यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून यांना भरघोस मतांनी विजयी करून द्यावे. आढळराव पाटलांना मत म्हणजेच मोदींना मत असे आवाहनही उपस्थित सोसायटी धारकांना आमदार महेश लांडगे यांनी केले. सभेसाठी सोसायटीतील पुरुष, महिला तसेच तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिकांचीही गर्दी पाहायला मिळाली. सभेचे सूत्रसंचालन काका शेळके यांनी तर उपस्थित सर्वांचे आभार माननीय महापौर राहुल जाधव यांनी मानले आणि सभेची सांगता झाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.